ठरलं तर मग या मालिकेच्या आठ एप्रिलच्या भागामध्ये प्रिया आता dm चौकामध्ये एंटर करते आणि हळूहळू ती इकडे तिकडे बघत असते. कोणी आपल्याला पुरावे द्यायला आलंय का, थोडी घाबरलेलीच असते. आणि इकडे तिकडे पाहत असताना आता मात्र सायली अर्जुन लपून छपून प्रिया कुठून येते हे पाहत असतात आणि त्या माणसाकडे म्हणजे त्या भिकाऱ्याकडे पण नजर ठेवून असतात. सायली अर्जुन लपून छपून प्रियाचा पाठलाग करत असतात. प्रिया आता त्या चौकात येते आणि साधारण नजर मागे वळवते तर तिला पण अर्जुन सायलीला पाहिल्यासारखं वाटतं. पुन्हा एकदा नजर ती मागे वळवते पण तोपर्यंत अर्जुन सायली तिकडून निघून गेलेले असतात. प्रियाला वाटतं कदाचित हा आपला भास आहे असा विचार करत ती आता पुन्हा एकदा त्या सांगितलेल्या ठिकाणी त्या माणसाची वाट पाहत येते. आता तोपर्यंत हे सगळं चालू असताना चैतन्य येतो आणि तो आता प्रियाच्या तोंडावरती हात धरतो. प्रिया घाबरते, कोण आहे कोण आहे? यावरती चैतन्य म्हणतो, मी आहे, जरा शांत बस. अर्जुन सायलीला कळत नाही की प्रिया अजून का नाही आली. यावरती प्रिया सांगत असते, चैतन्य अरे तू काय मला मारायला आलास का? माझं इथे महत्त्वाचं काम आहे आणि त्या कामासाठी मी इथे आलेलो आहे. यावरती चैतन्य म्हणतो, तुझं तोंड बंद ठेव, तुझं महत्त्वाचं काम काय आहे हे मला माहिती आहे. तू इथे वात्सल्य आश्रम केस संदर्भातले पुरावे घ्यायला आलेस ना? यावरती प्रिया म्हणते, काय तुला कसं माहिती? चैतन्य म्हणतो, ते महत्त्वाचं नाही आहे, मूर्खासारखी तू इकडे आलेस, नको त्या ट्रॅपमध्ये अडकशील, थांब जरा, मी काय सांगतो ते ऐक. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, नाही कसले पुरावे, काय बोलतोस, मला काही माहीत नाही. चैतन्य म्हणतो, तोंड तुझं बंद कर, मूर्खासारखी वागू नकोस आणि मी सांगतो तेवढंच कर, इथे मागे वळून बघ बरं. असं म्हणत तो मागे वळून बघायला सांगतो. तिकडे अर्जुन सायली असतात. त्यावरती प्रिया आता चांगलीच हादरते. म्हणजे हा अर्जुन सायलीचा ट्रॅप होता, मला अडकवण्यासाठी अर्जुन सायलीने हे सगळं केलं होतं. प्रियाला जबरदस्त धक्का बसतो. किती मोठ्या संकटातून आपण वाचलो असं तिला वाटतं, पण तिला फक्त वाटतंच, कारण आता चैतन्य समोरच सगळं सत्य येणार असतं. मग मात्र आता प्रिया हादरते, प्रिया हादरते आणि आता ती एका बाजूला लपते. चैतन्य म्हणतो, अर्जुन सायलीने तुला अडकवायला हा ट्रॅप रचलेला आहे आणि त्या ट्रॅपमध्ये तू अडकलीस, गुपचूपपणे माझ्यासोबत इथून बाहेर चल, इकडे तिकडे मागे काही वळून पाहू नकोस. असं म्हणत चैतन्य प्रियाला तिकडून घेऊन निघून जातो. बराच वेळ अर्जुन सायली वाट पाहत असतात, पण प्रिया का नाही आली म्हणून दोघांनाही खूप टेन्शन येतं. आता अर्जुन म्हणतो, मला नाही वाटत की ती इकडे येईल म्हणून, काय झालं असेल काय माहीत नाहीये. यावरती सायली म्हणते, सर पण ती घाबरली होती, ती इकडे यायला निघाली होती, मग असं काय झालं? यावरती त्या माणसाला अर्जुन बोलवतो आणि दादा तुमचं काम झालं, हे तुमचे पैसे. म्हणजे खरं तर काम नाही झालं, पण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे तुमचे पैसे घ्या.
सायली म्हणते, दादा तुमची खूप मदत झाली. असं म्हणत सायली त्या भिकाऱ्याचे आभार मानते, त्याला पैसे दिले जातात आणि तो तिकडून निघून जातो. अर्जुन सायली निराशपणे घरी येतात. घरी आल्यावरती काय झालं असेल, प्रिया का नसेल आली, ह्याच एका विषयावरती दोघं जण बोलत असतात. सायली सांगत असते, पण असं काय, तिला संशय आला असेल का? अर्जुन म्हणतो, तिला संशय येण्यात की मला ते वाटत हुशार आहे म्हणून काहीतरी घडलं असेल, तिला काहीतरी कोणीतरी हिंट दिली असेल का? नाही नाही, पण या सगळ्यामध्ये पुरावा जर आपल्याला घ्यायचा असेल तर वेगळी ट्रिक आजमावायला लागेल. यावरती सायली विचार करते, कसं काय हिला कुणी सांगितलं असेल, हिला कोणी सांगितलं असेल की ही मनानेच आली नाही? नाही नाही, जर मधुभाऊंना या सगळ्यामधून सोडवायचं असेल तर मात्र मला प्रियाकडून पुरावा घ्यायलाच पाहिजे. काहीही झालं तरी प्रियाकडून पुरावा हा मिळवायलाच पाहिजे, नाहीतर नाहीतर मधुभाऊंना सोडवण्यामध्ये यशस्वी कसं होणार? आणि सायली अस्वस्थ होते, का प्रिया आली नाही, काय कारण असेल याचाच विचार करते, पण ती हार मानत नाही. काहीतरी पुढे वेगळी योजना करण्याचं तिच्या डोक्यामध्ये असतं, पण काहीही करून प्रियाकडून पुरावे घ्यायचे हे मात्र तिचं ठरलेलं असतं. इकडे आता साक्षीच्या घरी साक्षी, प्रिया आणि चैतन्य हे लॉनमध्ये कॉफी पीत बसलेले असतात. त्याच वेळेला प्रिया म्हणते, चैतन्य बरं झालं तू त्यावेळेला अचानकपणे मला घ्यायला आलास, नाहीतर नाहीतर मी मूर्खासारखं काहीतरी बरळून बसले असते साक्षीबद्दल. असं बोलल्यावर ती साक्षी रागाने तिच्याकडे पाहते. मग प्रिया म्हणते, अगं नाही, म्हणजे आमचा दोघींचा या केसची काही संबंधच नाहीये, तरी पण त्याने माझ्याकडून काही बदवून घेतलं असतं तर? यावरती चैतन्य म्हणतो, तेच मला तुला विचारायचं आहे, म्हणजे तुमच्या दोघींचा या केससोबत काडी मात्र संबंध नाहीये, तरी सुद्धा तू गेलीस कशी? तुला वाटलंच कसं की तुमच्या विरुद्ध पुरावे असतील? अगं तुम्ही दोघींनी काहीच केलेलं नाहीये, मग पुरावे कुठले, काय पुरावे, तू का गेलीस, मला तर काही कळतच नाहीये. असं म्हणत चैतन्यमधला वकील जागा होतो आणि तो आता प्रियावरती प्रश्नांचा भडीमार करतो. प्रिया म्हणते, नाही मला वाटलं की काहीतरी त्याला मला सांगायचं आहे, तो खोटे पुरावे गोळा करेल असं वाटलं म्हणून मी गेले. चैतन्य म्हणतो, वेडी आहेस का तू? यावरती प्रिया म्हणते, पण चैतन्य तुला कसं काय रे हे समजलं? त्यावरती चैतन्य सांगतो, अगं मैत्री आहे ना आमची इतक्या दिवसांची. असं म्हणत तो गप्प बसतो. म्हणजे मैत्री होती ना आमची. अर्जुनची ही जुनी ट्रिक आहे, म्हणजे अर्जुनला जर का पुरावे सापडत नसतील तर त्या व्यक्तीला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी अर्जुन अर्जुन हा नेहमीच हे सगळं करत असतो. यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, पण या सगळ्यामध्ये अर्जुनने या वेळेला एक खूप मोठी चूक केली. आत्तापर्यंत जेव्हा मी त्याच्यासोबत काम करायचो त्यावेळेला आम्ही नेहमी दोषी व्यक्तींना असं ट्रॅपमध्ये अडकवायचो, पण या वेळेला या वेळेला त्याने एक चूक केली, ती म्हणजे ती म्हणजे त्याने एका निर्दोष मुलीला अडकवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत चैतन्य मूर्ख असतो आणि ह्या निर्दोष मुली पक्क्या खून करून बसलेल्या असतात.
मनातल्या मनात प्रिया म्हणते, किती मूर्ख आहे हा. त्यावरती साक्षी विचार करते, आत्तापर्यंत तुकडे फेकून या कुत्र्याला पाळलं ते अगदी बरं झालं, आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा हे कुत्रं कामाला आलं. असं म्हणत दोघीजणी मूर्ख चैतन्याच्या मूर्खपणाची क्यू करत स्वतःच्या हुशारीचंच मिजास मिरवत असतात. आणि आता त्याच वेळेला प्रियाला कॉल येतो. प्रिया म्हणते, बाबांचा कॉल आहे, त्यांना काळजी वाटत असेल त्यांना काळजी वाटत असेल की या सगळ्यामध्ये मी कुठे गेले तर मला निघायला पाहिजे. असं म्हणत प्रिया निघते. मग आता साक्षी म्हणते, चैतन्य तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत, खरंच खरंच खूप खूप thank you thank you Chaitanya. असं म्हणत आता इकडे साक्षी चैतन्याला मिठीच मारते. तोपर्यंत चैतन्य पूर्णपणे मूर्ख बनलेला असतो. इकडे आता बिग बॉय स्टॉक करायची म्हणून आता प्रतापने स्वतःहून अर्जुनसाठी कॉफी करायचं ठरवलेलं असतं. अर्जुनसाठी कॉफी करण्यासाठी तो किचनमध्ये येतो. सायली पूर्णपणे त्याला मदत करत असते, त्यांना काही करूच देत नसते. यावरती प्रताप म्हणतो, कॉफी मी करणार आहे की सायली तू, म्हणजे तू अजिबातच मला काही मदतच करू देत नाहीयेस. यावरती प्रतिमा म्हणते, कसं आहे ना, तुम्ही सायलीच्या किचनमध्ये काहीतरी राडा करून ठेवाल आणि म्हणून म्हणून तिला मात्र या सगळ्यामध्ये तुम्ही किचनमध्ये फार काळ थांबू नये असं वाटत असेल. तिच्या किचन तिला स्वच्छ लागतं बरं का, तुम्ही परवानगीशिवाय तिच्या किचनमध्ये आलात हे मात्र चुकीचं आहे. यावरती मग मात्र प्रताप ॲक्टिंग करायला लागतो आणि प्रताप म्हणतो, सॉरी हं सायली, म्हणजे तुझं किचन वापरायची मला परवानगी आहे की नाही? सायली म्हणते, आई बाबा सॉरी, म्हणजे मी निघते इथून, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय ना. असं म्हणत सायली बिचारी मान खाली घालून जाणार तर तिला विमल म्हणते, सायली ताई अहो तुमची मस्करी करतायत दादा वहिनी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. असं म्हणत आता मात्र सायलीला सगळेजण खो खो करत हसायला लागतात. त्यावरती कल्पना म्हणते, नाही हं मस्करी, म्हणजे तुम्ही काय करायचंय माहिती का, उद्या गुढीपाडवा आहे तर सायलीला तिचं किचन एकदम स्वच्छ लागतं, तर तुम्ही सगळं किचन स्वच्छ करून ठेवा. यावरती प्रताप म्हणतो, सायली तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळं किचन अप टू डेट मी करून ठेवेन आणि तुला काही काळजी होणार नाही. असं म्हणत फायनली प्रताप आता छानपैकी कॉफी बनवून अर्जुनच्या रूममध्ये येतो. अर्जुनच्या रूममध्ये कॉफी घेऊन येतो येतो त्यावेळेला अर्जुनला वाटतं की सायली आली आहे. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली ठेवा कॉफी कॉफी टेबलवरती. त्यावरती मग मात्र प्रताप म्हणतो, काय रे तू सायलीला मिसेस सायली म्हणतोस? त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही डॅडा, ते हे म्हणजे मी कामात असेल ना त्यावेळेला हा कोडवर्ड आहे, मी त्यांना मिसेस सायली म्हटलं ना की त्यांना समजतं की मी कामामध्ये आहे, मग त्या मला डिस्टर्ब नाही करत. यावरती प्रताप म्हणतो, अच्छा म्हणजे आता तुझं काम चाललंय का, मी नंतर येऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही डॅडा बस ना. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, मी आज तुझ्यासाठी कॉफी घेऊन आलोय. अर्जुन म्हणतो, म्हणजे बिग बॉय स्टॉक का? यावरती प्रताप म्हणतो, तुझ्या अजूनही लक्षात आहे का?
अर्जुन म्हणतो, तर तर मी कॉलेजमध्ये असताना काही मुलांना मारलं होतं, म्हणजे ते लोक मुलींना छेड काढत होते, म्हणून मॅनेजमेंटने तुमच्याकडे कंप्लेंट केली. तुम्ही आलात पण तुम्ही मला काहीच नाही बोललात. तुम्ही घरी येऊन अशीच कॉफी घेऊन मला समजवलं आणि तेव्हापासून आपला बिग बॉय टॉक सुरू झाला. यावरती प्रताप म्हणतो, मी तुला काही बोललो नाही कारण त्यावेळेला तू बरोबर होतास, पण तुझी रिॲक्ट करण्याची पद्धत चुकली आणि म्हणून मी तुला हे सांगितलं. यावरती अर्जुन म्हणतो, हो, पण हल्ली आपला बिग बॉय टॉक हा जेंटलमॅन टॉकमध्ये कन्वर्ट झालेला आहे आणि हे कसं घडलं काही कळलंच नाही. यावरती प्रताप म्हणतो, जेंटलमॅन टॉक कसला रे जेंटलमॅन टॉक? म्हणजे जेंटलमॅन शांत, संयमी आणि अगदी मनापासून गप्प बसून बोलतात, पण मी मी आतताईपणा केला आणि माझ्या मुलावरती हात उगारला. माझ्या इतक्या मोठ्या वकील झालेल्या मुलावरती मी हात उगारला, पण माझा मुलगा मला एका शब्दाने उलटून बोलला नाही. त्यावेळेला तू संयम दाखवलास, तू जेंटलमॅन बनलास, पण मी मी खरंच चुकलो. यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा तू सोडून दे हे सगळं, म्हणजे सिच्युएशन त्यावेळेला जे होती त्याप्रमाणे तू वागलास आणि एका बापाला मुलाला मारायचा अधिकार कायम शेवटपर्यंत असतो. त्यावेळेला तू रागात होतास, पण ज्यावेळेला तुला तुझी चूक समजली तेव्हा स्वतःहून तू माझ्याकडे आलास ना. आणि आपल्या घरातला अजून एक नियम आहे की जुन्या गोष्टी उगाळत नाही बसायच्या, तर जुन्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि नवीन गोष्टी घडवत राहायच्या. त्यामुळे डाडा पुन्हा पुन्हा तू असं सारखं सारखं सॉरी म्हटलेलं मला आवडणार नाही, माझ्या डाडांनी असं सॉरी म्हटलेलं मला चालणार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रताप भावूक होतो, अर्जुनचा चेहरा आपल्या हातात घेतो आणि म्हणतो, खरं तर मी तुला किती काय शिकवलं मला माहीत नाहीये, पण आज तुझ्याकडून मी जे शिकतोय ना ते खरंच अनमोल आहे. तुला काम आहे ना, तू काम करत बस, मी निघतो. असं म्हणत प्रताप अर्जुनसोबत बोलून निघणार आणि तो दारातून बाहेर पाऊल टाकणार. तितक्यात अर्जुन म्हणतो, डॅडा, आणि तो प्रतापकडे येतो, प्रतापला घट्ट मिठी मारतो. प्रताप आणि अर्जुनमधले सगळे सगळे मळप दूर झालेले असतात आणि दोघंजण बापलेक पुन्हा एकदा नव्याने एकत्र आलेले असतात. प्रताप खुश होतो, डोळ्यामधले अश्रू पुसतो आणि निघून जातो. सायली हे सगळं पाहत असते आणि ती विचार करते, खरंच या घराला कुणा कुणाची नजर नको लागू, या घरातले प्रेम संबंध असेच टिकून राहू दे. असं म्हणत सायली आता देवाकडे प्रार्थना करते आणि सायलीची प्रार्थना लवकरच फळाला येणार असते, कारण सायली अर्जुनचंच नातं आता एका गोड वळणावरती येणार असतं, ते पण एका मुलीच्या एंट्रीमुळे. इकडे आता पाडव्याचा दिवस उगवतो. पाडव्याचा दिवस उगवल्यावरती अर्जुन, सायली, घरातले सगळे सुभेदार पाडव्याचं गुढी उभारतात. त्यानंतर मात्र आता अर्जुन सांगत असतो, सायली तुम्ही ना माझ्या क्लायंटसाठी परफेक्ट ब्लॅक कॉफी बनवून ठेवा. यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन अरे आजच्या दिवसाला कोण क्लायंट येणार आहे? अर्जुन म्हणतो, आहे तो क्लायंट खूप स्पेशल आहे. आता सुभेदार सगळ्यांनाच चिंता पडते, हा क्लायंट कोण, अर्जुन कुणाची वाट पाहतोय, कुणालाच काही कळत नसतं. अर्जुन कुणाला काही सांगायला तयारच नसतो. प्रताप म्हणतो, अरे कोण आहे क्लायंट? तितक्यात एक महागड्या गाडीतून एकदम स्टायलिश मुलीची एंट्री होते आणि ती सांगते, माझ्याशिवाय अर्जुनची दुसरी क्लायंट कोण असणार आहे? आणि ती मुलगीला पाहताच अर्जुन पण खूप खुश होतो. सायली मात्र विचार करते, ही कोण सरांची क्लायंट? ती जरा आश्चर्यानेच पाहते, पण पुढे धक्का तिला बसणार असतो ज्या वेळेला अर्जुन धावत जातो आणि त्या मुलीला जवळजवळ मिठीच मारतो. सायली हे सगळं पाहते आणि तिच्या डोक्यामध्ये अगदी रागच जातो, कोण आहे ही मुलगी आणि अर्जुन सरांना का मिठी मारते? आता या मुलीच्या येण्याने अर्जुन सायलीचं नातं अधिक घट्ट होणार का? सायली आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करणार का? हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.